अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण अठ्ठावीस, सुलक्षणा. दिवसेंदिवस स्वतंत्र प्लॉट खरेदी करून स्वतंत्र घर बांधणं दुरापास्त होत चाललं आहे. जागेअभावी, वेळेअभावी आणि महागाईमुळे. त्यातून सहकारी गृहनिर्माण संस्था, ओनरशिप अपार्टमेंट्स ही संस्कृती फोफावली. कित्येक वेळा स्वतःचं हक्काचं घर या कल्पनेसाठी धावून धावून माणसं थकतात. काडी काडी जमवतात. किडूक मिडूक विकून, कर्ज काढून, हौसा मौसा मारून एखाद्या सोसायटीत फ्लॅट घेतात. पण असा फ्लॅट घेताना बिल्डर कसा आहे, त्याने केलेली बांधकामं कशी आहेत, वेळेत ताबा देतो का, अशासारख्या गोष्टींकडे लक्षच दिलं जात नाही. आणि मग डोक्याला हात लावून बसायची वेळ येते. भिंतीत ओल येतेय, प्लास्टरला भेगा पडल्या आहेत, फरशीला पॉलिश केलेलं नाही, अशा गोष्टी नशिबी येतात. नव्याची नवलाई अशीच राहत नाही, पण म्हणून काही गप्प बसायचं कारण नसतं. चौफेर सजग वृत्ती, थोडं धाडस, थोडा संयम आणि थोडं माझं हक्काचं ते मला मिळायलाच हवं हा ठामपणा, जागरूकता असली की कायदा पाठीशी उभा राहतोच. स्वतःच्या हक्कांबाबत उदासीन असणाऱ्याला मात्र कायदा स्वतःहून मदत करत नाही. कॉलेजच्या परीक्षा संपल्या आणि सुलक्षणाने सुटकेचा श्वास टाकला. वर्षभराच्या सततच्या कामाने ती थकून गेली होती. लेक्चर्स, कॉलेजमधले कार्यक्रम, सेमिनार्स, सतत काही ना काही चालूच असायचं. त्यात तिला तिच्या नव्या फ्लॅटकडे लक्ष द्यायला फुरसत झालेली नव्हती. सुलक्षणाने वडील गेल्यावर घरच्या जबाबदाऱ्या आपणहून स्वीकारल्या. लेक्चररची नोकरी पत्करली आणि लहान भावांची शिक्षणं, लग्न मार्गी लावली. तिला स्वतःसाठी विचार करायला उमेदीमध्ये वेळच मिळाला नाही आणि मग तिचं तिनंच ठरवून टाकलं की लग्न हा विषय आपल्यासाठी नाही. उशिरा वय उलटून गेल्यावर लग्न करायचं, तिथं ॲडजस्ट होता आलं तर ठीक, नाहीतर अवघड होऊन बसायचं. शिवाय म्हाताऱ्या आईचा प्रश्न आला असता. बहिणी लांबच्या गावी, त्यांच्या त्यांच्या घरी छान नांदत होत्या. भाऊ परदेशात होता. मग आपण लग्न केलं तर आईचं काय, हा प्रश्नच होता. आणि सुलक्षणाचं रुटीनही जमलेलं होतं. तिला वाचायची, गाण्याची आवड होती. स्वभावाने शांत असल्यामुळे माणसं राखून होती. त्यामुळे तिला एकटं, एकाकी वगैरे काही वाटायचं नाही.
सगळं स्थिरस्थावर झाल्यामुळं तिनं स्वतःसाठी एक फ्लॅट बुक केला. पण तेव्हापासून तिच्या मागे कटकटी सुरू झाल्या. बिल्डरला तिने बऱ्यापैकी रक्कम आगाऊ दिली होती. फ्लॅट सहा महिन्यात ताब्यात देतो असं आश्वासन बिल्डरने रक्कम घेताना अगदी तोंड भरून दिलं. पण सुरुवातीपासूनच बांधकाम रखडायला लागलं. विचारायला गेलं की गोड बोलून चहाचा, कॉफीचा आग्रह करकरून तो समोरच्याला बोलूच द्यायचा नाही. त्यात सुलक्षणाचा स्वभाव भिडस्त आणि शांत. ती बिचारी तशीच परत यायची. फ्लॅटसाठी तिनं बँकेचं लोन घेतलं होतं. त्याचे हप्ते, व्याज सुरू झालेलं होतं. पण फ्लॅट ताब्यात येण्याचं नावच नाही. प्रत्येक वेळी कोणाला बरोबर न्यायचं? जो तो आपापल्या कामात. माझ्याबरोबर बिल्डरकडे चला असं कोणाला म्हणायला तिची जीभ रेटायची नाही. पण जेव्हा अति झालं तेव्हा तिनं तिच्या मावस भावाला बोलावून घेतलं. त्याने बिल्डरशी बरीच वादावादी केली. इतर फ्लॅटधारकही तोपर्यंत वैतागले होतेच. शेवटी हो ना हो करत फ्लॅटचा ताबा मिळाला. तिनं सांगितल्या होत्या तशा कितीतरी गोष्टी फ्लॅटमध्ये नव्हत्या, पण त्याचे पैसे मात्र घेतलेले होते. फरशी अगदीच निकृष्ट दर्जाची होती. भिंतीच्या प्लास्टरला आत्ताच तडे गेलेले होते. सुलक्षणाचं मन हिरमुसलं होतं, पण वाद वाढायला नको म्हणून ती गप्पच बसली. फ्लॅट ताब्यात मिळाला, पण कॉलेजच्या गडबडीत दोन चार महिने तसेच गेले. परीक्षा झाल्यावर तिनं फ्लॅट सजवण्याचं मनावर घेतलं. हौसे हौसेने पडदे आणले, फर्निचर आणले, छोटासा समारंभ करून नव्या घरी चार जणांना बोलावलं. पण फ्लॅटचं काम निकृष्ट आहे हे जवळजवळ प्रत्येकानं न राहून बोलून दाखवलं. सगळं असून सुलक्षणाला ती एक रुखरुखच लागून राहिली. बिल्डिंगमध्ये राहायला गेल्यावर तिच्या हळूहळू सगळ्यांशी ओळखी झाल्या. सगळे फ्लॅटधारक तसे मध्यमवर्गीय नोकरदार होते. भांडण तंटा नको असलेले असेच होते. बिल्डरने प्रत्येकाला चांगलाच हात दाखवला होता. पण नशीब आपलं, फ्लॅट तरी ताब्यात आला असं म्हणून जो तो गप्प बसला होता. पण पावसाळ्यात मात्र कहर झाला. फ्लॅटमध्ये प्रचंड प्रमाणावर गळायला लागलं. भिंतींना ओल धरून बुरशी चढली. ड्रेनेज तुंबलं. फ्लॅटची अगदी रयाच गेली. नवा फ्लॅट आहे हे कोणाला सांगूनही पटलं नसतं. शेवटी हिय्या करून सुलक्षणाने बिल्डरला फोन केला. आधी तो फोनवर यायचं टाळत राहिला. नाइलाजाने फोनवर आला तेव्हा त्याने आता माझी काही जबाबदारी नाही असं उद्धट उत्तर देऊन हात झटकून टाकले. मग मात्र सुलक्षणा बिथरली. कष्ट करून जमवलेल्या पैशातून एक घर घेतलं, त्याची ही दशा. तिला संतापानं रडूच आलं. पण तिनं आणि तिच्या आईनं आता गप्प बसायचं नाही असं ठाम ठरवलं.
तिनं बिल्डिंगमधल्या लोकांना एकत्र बोलावलं. त्यांचं काय म्हणणं आहे हे समजून घेतलं आणि बिल्डर विरुद्ध कारवाई करण्याबद्दल त्यांचा कल जाणून घेतला. बहुतेकांना बिल्डरवर कारवाई व्हायला हवी होती, पण पुढे व्हायला कोणी तयार नव्हतं. वर्षानुवर्षे कोर्ट कचेऱ्या करायची त्यांची तयारी नव्हती. खर्चाचाही प्रश्न होताच. कॉलेजच्या महिला मेळाव्यासंदर्भात सुलक्षणाची माझी पूर्वी ओळख झालेली होती. त्याला धरून ती माझ्याकडे आली आणि याबाबतीत काही करता येईल का असं विचारलं. सुलक्षणाला वाटत होतं तेवढा प्रश्न खरं तर बिकट नव्हता. ही केस दिवाणी स्वरूपाची नव्हती. त्यामुळे वर्षानुवर्षे चालणाऱ्या कोर्ट कचेऱ्या आणि खर्च या दोन्ही गोष्टी मुळातच निकालात निघाल्या. बिल्डर विरुद्धची केस ग्राहक न्यायालयात चालणारी होती, त्यामुळे स्टॅम्पची आवश्यकता नव्हती आणि ग्राहक न्यायालयातल्या तक्रारी ठराविक मुदतीत निकाली काढण्याचे आदेश असल्यामुळे कोर्ट कचेऱ्या वर्षानुवर्षे कराव्या लागणार नव्हत्या. ग्राहक न्यायालयातले कामकाज सर्वसामान्य माणसाला समजेल अशा पद्धतीने चालते. वकील न देताही कोणीही माणूस स्वतः सुद्धा ते काम चालवू शकतो, ही एक जमेची बाजू. सुलक्षणाला बिल्डर विरुद्ध तक्रार करायला उशीर झाला आहे का काय अशीही शंका होती. पण ग्राहक न्यायालयात ज्या घटनेसंदर्भात तक्रार करायची ती घडल्यापासून दोन वर्षांच्या मुदतीत केव्हाही तक्रार दाखल करता येते. त्यामुळे सुलक्षणाला तक्रार अर्ज करायला वाव होता. मुदत संपलेली नव्हती. सुलक्षणाने पुढे होऊन फ्लॅटधारकांकरिता आणि त्यांच्या वतीने ग्राहक न्यायालयात तक्रार अर्ज दाखल केला आणि बिल्डरकडे नुकसान भरपाईची मागणी आणि फ्लॅट ताब्यात द्यायला उशीर केल्यामुळे कर्जाच्या व्याजाची मागणीही केली. बिल्डर सुरुवातीला मगरुरीतच होता. त्याने फ्लॅटधारक हे ग्राहक कायद्याअंतर्गत ग्राहक ह्या व्याख्येत बसतच नाहीत म्हणून तक्रार काढून टाकावी असा बचाव घेतला. त्याने असंही म्हणणं मांडलं की त्याने सेवेत कोणत्याही त्रुटी कमतरता ठेवलेली नाही. फ्लॅटधारकांनी पैसे उकळण्यासाठी खोटी तक्रार दाखल केलेली आहे आणि तक्रार करण्याची मुदत संपून गेली आहे. पण यातला एकही मुद्दा टिकाव धरू शकला नाही. राष्ट्रीय आयोगाच्या निकालाचा आधार सुलक्षणातर्फे सादर केला. त्यावर विसंबून न्यायालयाने बिल्डरला दोषी धरलं. घर बांधणी आणि त्या अनुषंगिक गोष्टी या सेवा आहेत आणि त्यात त्रुटी असेल तर नुकसान भरपाई द्यावीच लागेल हे निस्संदिग्धपणे सिद्ध झालं. फ्लॅटधारकांना नुकसान भरपाई मिळाली. निकालाच्या दिवशी सुलक्षणावर अभिनंदनाचा वर्षाव झाला. नेट धरून तिनं हवं ते साध्य केलं होतं. मी एकटी बाई, काय करू, कसं करू असं करत ती हातपाय गाळून बसली नाही तर न्याय्य हक्कांसाठी भांडली.
त्यासाठी त्रास हा सोसावा लागला, लागतोच. पण कारण परत्वे एकट्या राहणाऱ्या स्त्रियांसाठी सुलक्षणाने उदाहरणच घालून दिलं. आजच्या काळात कुणाही एकट्या स्त्रीनं कसं ठाम राहणं गरजेचं आहे हे सुलक्षणाने दाखवून दिलं. The Consumer Protection Act nineteen eighty six, nineteen ninety five one C P J one fifty eight, N C General Consumer Protection and Welfare Association opposite Ghaziabad D E V Authority, nineteen ninety eight one C P R four fifty eight, Anuradha Niwas Flat Owners Association opposite Anuradha Estates. धन्यवाद.